नमस्कार, मी अश्विनी पुरी, DSNews24 मध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. बघणार आहोत बातमीचा सविस्तर आढावा. आमच्या DSNews24 चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.
राज्यामध्ये आज अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार पाऊस झाला असून शेतकरी वर्गाला मोठ्या नुकसानीला सामोरं जावं लागलंय. हवामान विभागानं 2 दिवसांपूर्वीच या पावसाचा अंदाज वर्तवलेला होता आणि तो आज खरा ठरलाय. अनेक ठिकाणी पावसासह वादळी वारे आणि गारपीटही झाली, त्यामुळे शेतीमालाचं मोठ्या प्रमाणावर नुकसान झालंय. कोणत्या जिल्ह्यामध्ये किती नुकसान झालेलं आहे पाहूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. विदर्भ, अमरावती, यवतमाळ, अकोला आणि वर्धा जिल्ह्यांत मुसळधार पावसामुळे कापूस आणि सोयाबीन पिकांचं मोठं नुकसान झालंय. काही ठिकाणी गारपिटीमुळे संत्रा बागांनाही मोठा फटका बसलाय. मराठवाडा, बीड, लातूर, परभणी आणि हिंगोली येथे पावसामुळे उभ्या पिकांचं नुकसान झालंय. कांदा, तूर आणि मूग पिके पाण्यामध्ये गेल्यानं शेतकऱ्यांचं मोठं आर्थिक नुकसान झालंय. पश्चिम महाराष्ट्रात कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये पावसानं ऊस पिकांवर परिणाम केलाय. काही भागांत नद्यांच्या पाणी पातळीत वाढ होऊन पूर परिस्थितीची शक्यता निर्माण झाली आहे. उत्तर महाराष्ट्रात नाशिक, धुळे आणि जळगाव येथे पावसानं द्राक्ष बागांना मोठा फटका दिलाय. कांदा आणि भात शेतीचंही मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय. हवामान विभागाच्या अंदाजानुसार पुढील 24 तासामध्ये देखील राज्यामध्ये अनेक भागात पावसाची शक्यता वर्तवली गेली आहे. विशेषतः विदर्भ, मराठवाडा आणि उत्तर महाराष्ट्रात मुसळधार पाऊस पडण्याचा इशारा हवामान विभागानं दिलाय. राज्य सरकारनं नुकसानीच्या पाहणीसाठी अधिकाऱ्यांच्या टीम पाठवण्याचा निर्णय घेतलाय. शेतकऱ्यांना नुकसान भरपाई मिळावी यासाठी अहवाल तयार करण्यात येणार आहे. जिल्हा प्रशासनानं शेतकऱ्यांना नुकसान भरपाई देण्यासाठी तातडीने प्रस्ताव पाठवण्याच्या सूचना दिलेल्या आहेत. हवामान तज्ज्ञांच्या अंदाजानुसार राज्यामध्ये मंगळवारपासूनच शुक्रवारपर्यंत विदर्भ, मराठवाडा, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रामध्ये अवकाळीची शक्यता वर्तवली गेली होती, तर काही ठिकाणी गारपिटीचीही शक्यता वर्तवली होती. फळबागा आणि शेती पिकांवर याचे परिणाम झालेले आहेत. त्यामुळे ही हवामानाची ही स्थिती शेतकऱ्यांसाठी मोठी अडचणीची ठरली आहे. मंगळवारी नाशिकसह जळगावला ऑरेंज आणि धुळ्यामध्ये पावसाचा येलो अलर्ट देण्यात आलेला होता. त्यामुळे नागरिकांना आता यापुढे अवकाळी पावसाच्या संकटासह तापमान वाढीचा सुद्धा आता सामना करावा लागणार आहे. पावसाची ही स्थिती पुढील 4 ते 5 दिवस कायम राहणार असून या दरम्यान ताशी 30 ते 40 किलोमीटर वेगानं वारे वाहण्याची देखील शक्यता हवामान विभागानं वर्तवलेली आहे. आज अचानक विजांच्या कडकडाटासह वादळी वाऱ्यासह अवकाळी पावसानं जोरदार हजेरी लावली. काही भागात गारांचा पाऊस झाला तर त्यामुळे नागरिकांची चांगलीच तारांबळ उडाली आहे. या अवकाळी पावसाचा पिकांना फटका बसलेला आहे. तसेच पावसामुळे काही ठिकाणी आंबा पिकांचंही मोठं नुकसान झालं असून अनेक ठिकाणी आंब्यांचा मोहर गळून पडलाय. DSNews24साठी अश्विनी पुरी, मुंबई.
अशाच नवनवीन घटना घडामोडी पाहण्यासाठी पाहत रहा DSNews24. तोपर्यंत मी अश्विनी आपली रजा घेते. नमस्कार.